शेतकरी मित्रांनो नमस्कार. खरं तर शेती आणि शेतकरी हे अतूट नातं जरी असलं तरी पण शेतकऱ्याच्या पाचवीलाच पुजलेल्या असंख्य समस्या घेऊन हा शेतकरी जन्म घेतो आणि जीवन जगत असताना पावलोपावली समस्यांचा डोंगर हा उभा राहतो. अशा उभा राहिलेल्या डोंगराला तो एक एक पाऊल पुढे टाकत सर करतो. मित्रांनो, मागच्या वर्षी अशीच एक समस्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर उभी राहिली आणि ती म्हणजे कांद्याचे बी तयार करत असताना ज्यावेळेस या कांद्याला फुलं आले, अशा वेळी या फुलांवर कुठेही मधमाशी दिसली नाही आणि शेतकऱ्यांसमोर कांदा बियाण्याचा मोठा प्रश्न तेव्हापासून उभा होता आणि त्याचाच परिपाक म्हणून यावर्षी कांदा बियाणं हे जवळपास 3000 रुपये किलोने शेतकरी विकत घेत आहेत. मित्रांनो, मधमाशी अशी अचानक गायब झालेली नाही, तर त्याच्यासाठी आपण वारंवार रासायनिक औषधांच्या फवारण्या ज्या पिकावर करतो त्याच्यातून मधमाशी मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडते आणि त्याच्यातूनच हळूहळू का होईना ही मधमाशी गायब व्हायला किंवा तिचं अस्तित्व शोधायला ही कदाचित आपल्यापासून दूर गेली असेल. याची सुरुवात ही मागच्या काही वर्षापासून झाली होती, परंतु तिचा एवढा तुटवडा आपल्याला जाणवत नव्हता. 2024च्या रब्बी हंगामात तो मोठ्या प्रमाणावर जाणवला आणि त्याचा विपरीत परिणाम आज कांदा बियाण्यावर झाला. मित्रांनो, एकीकडे कांद्याला भाव नाही आणि दुसरीकडे कांदा बियाणं मोठ्या प्रमाणात महाग झालं, हे जरी सत्य असलं परंतु मधमाशीवर काम करताना शेतकरी हा कुठेतरी कमी पडतो की काय, किंवा निसर्ग अचानक अशा प्रकारची समस्या आपल्यासमोर उभी करतो की शेतकरी स्वतःच अशा प्रकारच्या समस्या आपल्यासमोर उभ्या करून घेतो, याच्यावर विचार होणं महत्त्वाचं आहे. आणि अशाच विचारातून मधमाशी संगोपनासाठी आपण कितपत काम करतो यावर विचारमंथन करत असताना मागील 2-3 वर्षापूर्वी आपण चेरीचं झाड लावलं होतं. यालाच काही ठिकाणी जेमिका, पनामा अशा नावानेही ओळखलं जातं. मित्रांनो, ह्या झाडाला जेव्हा फुलं यायला लागले, फुलाचं फळात रूपांतर व्हायला लागलं, तेव्हा मोठ्या प्रमाणात या झाडावर फळं दिसून आली. खरं तर या झाडाला 12ही महिने फुले आणि फळं हे कायम असतात आणि कायम फुलं असल्यामुळे साहजिकच मधमाशी ह्या झाडाकडे आकर्षित होते आणि अशा आकर्षित झाल्यामुळे फुलांचं मोठ्या प्रमाणावर फळात रूपांतर होण्याचं काम या मधमाशीने केलेलं आहे. आणि जर मधमाशी जपायची असेल तर अशा प्रकारची झाडं आपण आपल्या शेताच्या अवतीभोवती लावली पाहिजे, ज्याला की 12ही महिने फुलं असतील. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या शेतात पिकाला फूल असतात त्यावेळी काही प्रमाणात मधमाशी आपल्याला दिसते, परंतु इतर वेळेस तिची उपासमार होते आणि त्याच्यामुळे साहजिकच ती आपल्या शेतापासून, आपल्या बांधापासून ही दूरवर जाते. आणि जर मधमाशीला धरून ठेवायचं असेल तर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे आणि याच उद्देशाने आपण आपल्या शेतात जवळपास 5 चेरीचे झाडं हे लावलेले आहेत आणि त्याच्यावर कंटिन्यू असा मधमाशांचा वावर असतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण बांधावर एखादं झाड लावायचं ठरवतो किंवा शेतात एखादं झाड लावायचं ठरवतो तर ते प्रामुख्याने फळझाड असतं, त्याच्यापासून काही प्रमाणात आपल्याला उत्पादन मिळावं हा उद्देश असतो. परंतु मित्रांनो, जर शेताच्या बांधावर चेरीसारखं झाड लावलं तर आपलं उत्पादन हे 100% वाढणार आहे, कारण की फुलाचं फळात रूपांतर करण्याची महत्त्वाची भूमिका ही मधमाशीची असते. आणि अशा प्रकारचे 1-2 झाडं जर आपण आपल्या शेतात लावले तर आपलं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होईल आणि या माध्यमातून मधमाशीचंही संरक्षण होईल. जर निसर्गाने दिलेली देणगी आपण जोपासली नाही तर भविष्यात आपल्या उत्पादनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होईल, यात काही शंका नाही.
मित्रांनो, मागच्या वर्षी निर्माण झालेली समस्या म्हणजे कांदा बीजोत्पादनाच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर मधमाशीची कमतरता भासली. अशा एक ना अनेक समस्या प्रत्येक हंगामात, प्रत्येक पिकात आपल्याला दिसून येतात. खरं तर अशा समस्यांवर आपण वेळोवेळी उपाययोजना केल्या तर भविष्यात या समस्यापासून आपण वाचू शकू. आणि जर अशा प्रकारच्या समस्यांवर आपण उपाय केला नाही तर आपलं नुकसान हे 100% आहे. असं नुकसान होऊ नये म्हणून हळूहळू का होईना आपल्याला अशा प्रकारच्या नैसर्गिक उपाययोजनांकडे वळणं फार गरजेचं आहे. नैसर्गिक उपाययोजनांसाठी फार काही करावं लागत नाही, परंतु त्याच्यात काही उपाय किंवा काही उपाययोजना ह्या जाणीवपूर्वक निसर्गाच्या संवर्धनासाठी आपल्याला कराव्या लागतात आणि अशा समस्यावर 100% उपाय हा निसर्गात उपलब्ध आहे. फक्त आपल्याला थोडीफार साथ देण्याची गरज आहे.